आमदार मंगेश चव्हाण आमदार तर झालेत, पण त्यांना मंत्रिपद देखील मिळणार याची चाळीसगाव मतदारसंघाला खात्री झाली आहे. पण ती का, आपण जाणून घेऊ या व्हिडिओमध्ये. मी गफ्फार शेख मलिक, ADHIKAR AAMCHA news network, Chalisgaon. आमदार मंगेश चव्हाण यांना मंत्रिपद का मिळणार, त्याचे एक कारण म्हणजे त्यांनी आपल्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात विकासाच्या रूपाने चाळीसगाव शहराचा बदललेला चेहरा, जो विकास बघून देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी देखील सभेत म्हणावे लागले की तुमची विकास कामे पाहिल्यावर जर तुम्ही माझ्यासमोर उभे राहिलात तर मी सुद्धा जिंकू शकत नाही, असे शहा यांनी म्हणणे म्हणजे एक प्रकारे आमदार चव्हाण यांच्या कार्याचे समर्थन करणे असेच होय. जर केंद्राचे नेतृत्व राज्याच्या कार्याची दखल घेत असेल तर असा चेहरा मंत्रिमंडळात सामील होणारच अशी खात्री होते आणि अशी खात्री होणारच यात शंका नाही. आणि आमदार चव्हाण यांनी मंत्रिपद मिळण्यासाठी दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे ते भाजपाचे संकटमोचक गिरीश महाजन यांचे निकटवर्ती आहेत आणि महायुतीला बहुमत मिळाल्याने ज्यांच्या गळ्यात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची माळ पडणार आहे ते देवेंद्र फडणवीस यापूर्वी बोलले होते की मंगेश चव्हाण म्हणजे गिरीश महाजन आणि गिरीश महाजन म्हणजे देवेंद्र फडणवीस. यांच्या या वाक्यात स्पष्ट होते की त्यांचा आमदार चव्हाण किती विश्वास आहे.
यांच्यावरती
मागील 5 वर्षाच्या कार्यकाळात 2 वर्षे सोडली तर सत्तेत आल्यावर अवघी 2.5 वर्षे मिळाल्यानंतर देखील मंगेश चव्हाण यांनी आपल्या मतदारसंघात विकास कामांचा जो धूमधडाका सुरू केला, वेळेवर कामे संपवून काही कामे तर वेळेच्या आधीच संपवली, विकासाची गंगोत्री तालुक्यात घेऊन आले. यामुळे तालुक्याने भरभरून प्रेम देत त्यांना 1,57,101 मतांनी तालुक्यातील मतदार जनतेने विजयी केले. मागच्या वेळेस ते जेवढ्या मतांनी निवडून आले होते तेवढ्या मतांची मतदात्यांनी यावेळेस त्यांना आघाडी दिली आहे. यामुळे पक्षाशी एकनिष्ठ, कार्यतत्पर, कर्तव्यदक्ष आणि विश्वासू सहकार्यावर नक्कीच महाराष्ट्र राज्याची जबाबदारी वरिष्ठ नेते देतीलच यात शंका नाही. तोपर्यंत जनता आमदार चव्हाण यांच्या मंत्रिपदाच्या शपथविधीची वाट पाहत आहे. ADHIKAR AAMCHA news network, Chalisgaon.